मुख्यमंत्री पिंपरी चिंचवड दौऱ्यावर. एमआयडीसीतील आईस्क्रीम कारखान्याचं उद्घाटन करणार. पोलीस आयुक्तालयाच्या नवीन इमारतीच्या कामाचंही होणार भूमिपूजन. उपमुख्यमंत्री Eknath Shinde नांदेड दौऱ्यावर. 25,000 लाडक्या बहिणींना आभार सभेचं आमंत्रण. लाडक्या बहिणींची घरोघरी पडताळणी. कार असल्यास योजनेतून नाव वगळणार. पुण्यात 75,000 महिलांच्या घरात कार. नीट पेपर फुटी प्रकरणी अटकेतील आरोपी जलील पठाणला जामीन. मास्टरमाइंड इरान्ना कोंगुलवार अद्याप सीबीआयला सापडेना. इतर आरोपींची जामिनासाठी धडपड. धारूरमधील तरुणाला मारहाण करणाऱ्या आरोपींच्या मोबाईलवर कृष्णा आंधळेचे स्टेटस. कृष्णा आंधळे देशमुख हत्येतील फरार आरोपी. कराड मुंडेंच्या बातम्या बघितल्यानं तरुणावर केला होता हल्ला. वर्षा गायकवाड यांची खासदारकी कायम. आसिफ सिद्दीकी यांनी दाखल केलेली याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली. प्रचारात गैरव्यवहार केल्याचा याचिकेत आरोप. महायुतीच्या मंत्र्यांनी जिथं हवं तिथं जनता दरबार घ्यावा, मंत्री गणेश नाईकांचं वक्तव्य. तर मी शिंदे अजित पवारांना सांगितलंय ठाण्यात जनता दरबार घ्या, नाईकांची माहिती. शिळफाटा रोड 10 फेब्रुवारीपर्यंत बंद. रेल्वेच्या दिल्ली ते JNPT railway वाहतूक मार्गावर विशेष कामासाठी निर्णय. तिरुपती देवस्थान समितीची मंदिरातील कर्मचाऱ्यांवर कारवाई. धार्मिक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी 18 कर्मचाऱ्यांवर कारवाई. हिंदू परंपरांचं पालन न केल्याचा आरोप. सोन्याच्या दराचा नवा उच्चांक. आठवडाभरातच 1800 रुपयांची उसळी. सोनं प्रतितोळा 88,000च्या घरात.